श्री क्षेत्र खंडोबा सातारा यात्रोत्सवानिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान सातारा तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शुभेच्छुक खंडोबा देवस्थान विश्वस्त कार्यकारिणी मंडळ. अध्यक्ष श्री रमेश ठमाजी चोपडे, सचिव श्री साहेबराव दादाराव पळसकर, श्री गोविंद गमाजी चोपडे, श्रीमती सिंधुताई प्रभाकर धुमाळ, श्री मोहन हरिश्चंद्र पवार, श्री मोहन रामभाऊ काळे, श्री लक्ष्मण भीमाजी चोपडे, श्रीधर महादू झरेकर, श्री दिलीप रामचंद्र दांडेकर, श्री सुखदेव आसाराम बनगर, श्री विजय प्रभाकर धुमाळ, श्री गणेश लक्ष्मण घोडे, श्री लक्ष्मण खंडूजी सोलट, श्री सुभाष विश्वनाथ पारखे, श्री विठ्ठल कोंडिबा देवकर, श्री गंगाधर रंगनाथ पारखे दसपुते, श्री जिजा मधुकर काळे, श्री शुभम नारायण पारखे. पुजारी श्री दिलीप प्रभाकर धुमाळ, कर्मचारी श्री संतोष साहेबराव पळसकर. साठी साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा.